प्रभाग क्रमांक 8 मध्ये भाजपाची अधिकृत उमेदवारी, सुरज पाटील दमदार जनसमर्थनासह मैदानात. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा बिगुल वाजताच प्रभाग क्रमांक 8 मधील राजकारणाला वेग आला आहे. भारतीय जनता पक्षाने या प्रभागातून सूरज आनंदा पाटील यांची अधिकृत उमेदवारी जाहीर केली असून आज त्यांनी उत्साहात उमेदवारी अर्ज दाखल केला. समाजकार्यातील सक्रियता, लोकांशी जवळीक आणि तरुणांच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवल्यामुळे प्रभागातील मतदारांमध्ये सूरज पाटील यांच्याबद्दल सकारात्मक वातावरण आहे. रोजगार निर्मिती, कौशल्य विकास उपक्रम, महिला सबलीकरण आणि प्रभागातील मूलभूत सुविधांमध्ये सुधारणा हे आपल्या प्राधान्यक्रमात असल्याचे त्यांनी सांगितले. अधिकृत उमेदवारी जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांनी प्रभागात शक्ती प्रदर्शन केले असून निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 मधील ही लढत अधिकच हुरहुरीची ठरणार आहे.
प्रभाग क्रमांक 8मधून मी उमेदवारी करत आहे. माझं नाव सूरज आनंदा पाटील आहे. सर्व भारतीय जनता पार्टीकडनं माझा इच्छुक उमेदवारीचा अर्ज आज भरलेला आहे मी. सगळ्यांनी आशीर्वाद असा. समाजकार्यामध्ये सुद्धा आग्रही होतो आणि सगळं आमच्या गल्लीने आम्हाला इच्छुक उमेदवार करावा असा विनंती केली होती, त्यामुळे आज आम्ही अर्ज दाखल केला आहे.
प्रभाग क्रमांक 8 मधील कोणत्या प्रमुख समस्या आहे आणि त्या तुम्ही निवडून आल्यानंतर कशा सोडवणार?
प्रभाग क्रमांक 8मध्ये आमच्या इथं रस्त्याच्या थोड्याफार सुविधा आहे, त्या आम्ही करू. कचरा वगैरे काय असेल ते पाहू. या सर्व सुविधांचा आम्ही विचार करू व्यवस्थित.
प्रभागातील तरुणांना, ज्येष्ठ नागरिकांना निवडून आल्यानंतर काय सुखसुविधा आपण तिथे?
प्रभागातल्या आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी आम्ही एखादं गार्डन तयार करू. आम्ही सर्वांना लहान पोरं वगैरे त्यांना खेळण्यासाठी एखादं गार्डन बनवू आणि आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही क्रीडांगण वगैरे आम्ही बनवणार आहे सर्वांसाठी. महिलांसाठी सुद्धा आम्ही बचत गटातून काही ना काही कार्यक्रम आम्ही राबवत जाऊ. आम्ही सर्व मतदारांनी आम्हाला 2 तारखेला भरघोस मतांनी विजय करावे ईश्वरचरणी प्रार्थना.
मतदारांना काय आव्हान करावं?
सर्व मतदारांना माझी एकच विनंती आहे की सर्वांनी सूरज पाटील यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे आणि प्रगतीसाठी, प्रभागाच्या प्रगतीसाठी सर्वांनी त्यांना हात द्यावं आणि निवडून द्यावे. बस.
क्रमांक 8 मधून युवा अत्यंत तरुण तडफदार उमेदवार सुरज पाटील, भारतीय जनता पक्षाकडे त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे व आता या ठिकाणी अर्ज दाखल केलेला आहे. या ठिकाणी मी सांगेन की युवकांना संधी मिळावी यासाठी निश्चितच प्रयत्नशील राहील व सर्व वार्डातील, प्रभागातील लोकांनी युवा उमेदवाराला संधी द्यावी व त्याला या ठिकाणी शुभेच्छा देतो.
प्रभाग क्रमांक 8 मधून सूरज पाटील भाजप पक्षाच्या वतीने उमेदवारी करत आहेत. त्यांना खूप खूप शुभेच्छा. सर्व मतदारांना विनंती करतो, सूरज पाटील हे नवीन चेहरा या निवडणुकीमध्ये आलेला आहे, तर सर्वांनी यांना भरघोस मताने विजयी करावं विनंती.
प्रभाग क्रमांक 8मधून माझा पुतण्या सूरज पाटील हा उभा राहिलेला आहे. तर सर्व मतदार बंधू भगिनींना हीच विनंती आहे की आम्ही नवीन चेहरा, सामाजिक कार्य आम्ही उभे केलेलं आहे. सर्व मतदारांनी आम्हाला मदत करावं आणि निवडून द्यावं. आमचं एकच मानस आहे की त्र्यंबकेश्वरमध्ये आम्ही जेव्हा निवडून येऊ त्यावेळेला युवकांसाठी MPSC UPSCसाठी जे काही वाचनालय असतं ते वाचनाचे पहिले प्राधान्य आम्ही त्याला देणार आहे आणि ते आम्ही स्वखर्चाने ते वाचनालय तयार करू आणि युवकांसाठी MPSC UPSC तयारी त्र्यंबकमध्येच झाली पाहिजे आणि ते पुढे गेले पाहिजे असं आमची इच्छा आहे. आणि दुसरं म्हणजे त्या त्र्यंबकेश्वरमध्ये क्रिकेटचा मी खेळाडू आहे. त्या क्रिकेटचे जे त्र्यंबकेश्वरचे ग्रामीण लोक आहे, हे खेळाडू आहे, त्या खेळाडूंना कुठे वाव भेटले पाहिजे आणि त्या खेळाडूंसाठी आम्हाला एक चांगलं भरगच्च मैदान मैदान बनवायचं आहे. त्यासाठी आम्ही केंद्रातून, राज्यातून त्याची निधी आणू आणि मोठं मैदान करू आणि इथं ऑलिम्पिकसाठी खेळाडू तयार करण्याचं माझा एक मानस आहे. त्यासाठी मी माझ्या पुतण्याला त्र्यंबक नगरपालिकेच्या 8 प्रभागमधून निवडून लढवित आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे की त्र्यंबक नगर परिषदमध्ये भारतीय जनता पार्टीने आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे आणि आत्ताच मला फोन आलेला आहे की त्र्यंबक नगरपालिकेमध्ये आम्हाला तिकीट मिळण्याची शक्यता जास्तीत जास्त आहे. तरी सर्वांना विनंती आहे की सर्व मतदार बंधूंनी चांगल्या माणसाच्या मागे उभे राहावा आणि आम्हाला सर्वांना मतदारांना निवडून द्यावा ही विनंती.